नमस्कार, झी न्यूज चोवीस तासमध्ये स्वागत आहे. पाहूया आजची ब्रेकिंग न्यूज. केदारखेडा येथे वीज कोसळून तरुण ठार, तिघ जखमी. भोकरदन तालुक्यातील केदारखेडा शिवारात आई वडिलांसह शेतात गेलेल्या तरुणाच्या अंगावर वीज कोसळल्याने त्याचा मृत्यू झाला. राहुल विठ्ठल जाधव, वय एकोणीस वर्ष असे तरुण शेतकऱ्याचे नाव आहे. तर काकासाहेब कौतिकराव जाधव, विठ्ठल मुरलीधर जाधव, दुर्गाबाई विठ्ठल जाधव हे तिघे जखमी झाले आहे. ही घटना आज दुपारी रविवारी साडेचार वाजेदरम्यान घडली आहे. सदरील तरुण आई वडिलांसमवेत पिंपळगाव सूळ परिसरातील शेतात गेला होता. दुपारी तीन वाजता विजांच्या कडकडासह पावसाला सुरुवात झाली. यामुळे आईवडिलासह हा तरुण आणखी एका शेतकरी मित्रासह गट नंबर दोनशे सातमधील केशवराव चोपडा जाधव यांच्या झोपडीत बसले होते. यावेळी विजेचा जोरदार कडकडाट झाल्याने राहुलच्या अंगावर वीज कोसळली, त्यात तो जागीच गतप्राण झाला. तर सोबत असलेले आईवडील विठ्ठल मुरलीधर जाधव वय त्रेचाळीस वर्ष, दुर्गाबाई विठ्ठल जाधव वय अडतीस वर्ष, काकासाहेब कतिवर जाधव वय सदतीस वर्ष हे जखमी झाले आहे. तरुण शेतकरी मुलावर आईवडिलाच्या डोळ्यादेखत काळाने घाला घातला असल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. या घटनेचा पंचनामा भोकरदन पोलिसांनी केला असून शवविच्छेदन क भोकरदन ग्रामीण रुग्णालयात करण्यात आले आहे. दिनांक पाच मे रोजी बारावी बोर्ड परीक्षेत निकाल लागला होता. त्यात राहुल याने साठ टक्के गुण घेऊन उत्तीर्ण झाला होता. दरम्यान मयत तरुणावर केदारखेडा येथील मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. ब्युरो रिपोर्ट, शिवाजी पडोळ, कार्यकारी संपादक, झी न्यूज चोवीस तास, जालना.